नमस्कार, मी Sujata Aaipan भारी या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत झिरो टू सिक्स मंथ म्हणजे सहा महिन्यापर्यंतच्या बाळाला जर सर्दी झाली तर त्याची कशी काळजी घ्यायला हवी, त्याला कोणते घरगुती उपचार करायला हवे, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर बाळ पंधरा दिवसाचं असेल, झिरो मंथचं असेल, एक महिन्याचं असेल किंवा तीन महिन्याचं असेल तर त्या बाळाची सर्दी झाल्यानंतर कशी काळजी घ्यायला हवी किंवा कोणते घरगुती उपचार करायला हवे, कोणते होम रेमेडीज करायला हवे, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बेबी केअर असेल, बेबी फूड रेसिपीज असतील, बेबी ॲक्टिव्हिटीज असतील, असे वेगवेगळ्या विषयावरती मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते. माझी आत्ता दोन वर्षाची मुलगी आहे, तिच्याबरोबरचा अनुभव मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर कुणी नवीन आईबाबा झालेले असाल तर त्यांना हा चॅनल शेअर करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. झिरो टू सिक्स मंथ म्हणजे सहा महिन्यापर्यंतच्या बाळाला जर सर्दी झाली तर त्याची कशी काळजी घ्यायला हवी. पहिल्यांदा काय करा, जेव्हा बाळाला सर्दी होते म्हणजे बाळ जेव्हा पंधरा दिवसाचं असेल किंवा मग तीन महिन्याचं असेल, दोन महिन्याचं असेल तर बाळाला सर्दी झाली आहे, सर्दी होऊन एक दिवस झालाय, दोन दिवस झालाय, तुम्ही होम रेमेडीज करताय, घरगुती उपचार करताय, परंतु बाळाची सर्दी कमी होत नाहीये तर लगेच डॉक्टरला इन्फॉर्म करा. कारण की बाळ छोटं असतं, छोट्या बाळाच्या बाबतीत आपण रिस्क घेऊ शकत नाही. कारण की सर्दी झाल्यानंतर बाळाचं नाक पॅक होतं, बाळ ब्रेस्ट फिडिंग करत असतं आणि नाक पॅक झाल्यामुळे बाळाला ब्रेस्ट फिडिंग करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर जास्त सर्दी झाली, जास्त कफ झाला तर बाळाला निमोनिया होण्याची शक्यता असते, लंग लंग्समध्ये इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे लगेच डॉक्टरला इन्फॉर्म करा आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार बाळाची मेडिसिन चालू करून द्या. आता होम रेमेडीज काय काय केल्या पाहिजे ते आपण बघूया. बाळाला जेव्हा सर्दी होते तर सर्दी झाल्यानंतर बाळाला होम रेमेडीज, घरगुती उपचार लगेच चालू करून द्या. जर बाळाची सर्दी ही थोड्या प्रमाणात असेल तर बाळाची सर्दी ही पूर्णपणे कमी होऊन जाईल, जास्त सर्दी बाळाला होणार नाही. त्यामुळे घरगुती उपचार लगेच बाळावर चालू करून द्या. होम रेमेडी बरोबरच एक माझा एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करते. काय झालेलं, जेव्हा माझं बाळ हे पंधरा दिवसाचं होतं, म्हणजे जेव्हा ती आठ ते दहा दिवसाची होती त्यावेळेस मला सर्दी झालेली आणि माझ्यामुळं तिला इन्फेक्शन झालेलं, माझ्या बाळाला इन्फेक्शन झालेलं. तर त्यावेळेस मी काय करायची, तर व्हिक्स जे असते आपली जी ब्ल्यू कलरची व्हिक्स असते तर त्या व्हिक्सचा मी वास घ्यायची, सारखा सारखा वास घ्यायची जेणेकरून माझी सर्दी कमी व्हावी. पण माझं बाळ हे शेजारीच माझ्यापाशी झोपलेलं असायचं, तर मी काय करायची, थोडंसं बोटावरती व्हिक्स घ्यायची आणि तिला तो वास द्यायची. तर तिला तिचं नाक थोडंसं घरघर करायचं, एक दोन दिवस झाले होते तिचं नाक घरघर करायचं आणि मी थोडंसं तिला फक्त झोपल्या झोपला थोडासा व्हिक्सचा, त्या जी आपली ब्ल्यू कलरची किंवा रेड कलरची व्हिक्स असती तर त्या व्हिक्सचा थोडा थोडा तिला वास द्यायची. तो वास दिल्यानंतर तिची सर्दी पूर्णपणे बनी बरी झाली होती, म्हणजे जास्त तिला सर्दी झाली नाही, जे नाक तिचं घरघर करायचं ते पूर्णपणे कमी झाले होते. जर बाळाला सर्दी झाली असेल, नाक घरघर करत असेल तर हा एक उपाय करून बघा, खूप सोपा उपाय आहे. काय करायचं, व्हिक्स घ्यायचं आणि व्हिक्सचा थोडा थोडा बाळाच्या नाकाला वास द्यायचा, म्हणजे इथं जे बाळाचं नाक असतं तिला वास द्यायचा. बाळाचं जो श्वास घेतो बाळ ती हवा आपल्या ह्या बोटाला लागले पाहिजे. असं वास घेतल्यानंतर जे बाळाचा जो स्मेल घेतो त्या स्मेलमुळेच बाळाची सर्दी ही कमी होते. परंतु जरी तुम्ही वास दिला तर बाळाच्या नाकाला किंवा छातीला विक्स लावायचं नाही. सहा महिन्यापर्यंतच्या बाळाला हे बाळाची स्किन ही खूप सेन्सिटिव्ह असते. बाळ जर तीन चार महिन्याचं असेल तर बाळाला विक्स हे लावू नका. बाळ आग होऊ शकते, बाळ रडू शकते. फक्त विक्सचा थोडा थोडा बोटाने वास द्या. हे अशा प्रकारचं विक्स येतं, लहान बाळांचं पण विक्स येतं, हे अशा प्रकारचं बेबी विक्स येतं, त्याचा पण तुम्ही बाळाला वास देऊ शकता. दुसरा घरगुती उपचार काय करायचं, बाळाला स्टीम द्या. स्टीम दिल्याने लहान बाळाचा जो नाकातला न्यूक्लियस आहे तो न्यूक्लियस वितळतो, पोटामध्ये जातो आणि शिवाटे तो बाहेर निघून जातो. त्यामुळे स्टीम दिल्यानंतर बाळाचं जे नाक पॅक झालेले आहे ते ओपन व्हायला मदत होते आणि मेन म्हणजे सर्दी कमी व्हायला स्टीमने मदत होते. आता स्टीम कशा प्रकारे द्यायचं, लहान बाळांसाठी भरपूर प्रकारचे स्टीमर आता आलेले आहे. अशा प्रकारचं हे स्टीमर असतं. हे स्टीमरने काय होतं, जी गरम वाफ असते ती गरम थोडीशी जास्त त्याचं टेम्परेचर कमी जास्त करता येतं. हे अशा प्रकारचे स्टीमर असतात. बाळाला असं त्या स्टीमर पुढे धरायचं आणि जी वाफ येते ती वाफ देण्याचा प्रयत्न करायचा. परंतु जर बाळ घरामध्ये जर स्टीमर नसेल तर दुसऱ्या पद्धतीने पण स्टीम देता येते. काय करायचं, बाथरूममध्ये जायचं, गिझर ऑन करायचा, नळ चालू करायचा आणि जे गरम पाणी येतंय गरम पाण्यातून जी वाफ बाथरूममध्ये निर्माण होते ती वाफ निर्माण झाल्यानंतर तिथं दोन ते चार मिनिटं बाळाला घेऊन जा. तिथं तिथं पण बाळाला छानपैकी स्टीम भेटते आणि जो बाळाचा न्यूक्लियस जो नाकामध्ये जमा झालेला आहे तो बाळाचा वितळतो आणि पोटामध्ये जातो. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे बाळाला स्टीम द्या. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला घरगुती उपचार, होम रेमेडीज, घरगुती होम रेमेडीज चालू करून द्या. पहिली होम रेमेडी म्हणजे मोहरीचं तेल बनवा. आता मोहरीचं तेल कसं बनवायचं, काय करायचं, मोहरीचं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये ते गरम करायला ठेवायचं. गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. लसणाच्या पाकळ्या टाकल्यानंतर ते गरम झाल्यानंतर ते खाली घ्यायचं आणि ते पूर्ण गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर रात्री बाळ जेव्हा झोपतं तर झोपताना बाळ बाळाच्या तळव्याला, हाताच्या तळव्याला छान मालिश करायची आणि काय होईल, बाळाच्या अंगामध्ये उष्णता निर्माण होईल आणि बाळाला जी सर्दी जास्त वाढणार आहे ती जास्त वाढणार नाही. हे जे तेल आहे ते पहिल्यांदा एक दिवस बाळाच्या स्किनला अप्लाय करून बघा. जेव्हा बाळ एक दोन महिन्याचं असेल किंवा तीन महिन्याचं असेल तर पहिल्यांदा बाळाच्या स्किनला अप्लाय करून बघा की काही बाळाला स्किन प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे काही ॲलर्जी तर नाहीये. आणि जर काही ॲलर्जी नसेल तर तुम्ही बाळाच्या हाताच्या आणि पायाच्या तळव्याने यांनी मालिश करू शकता. फक्त छातीची यांनी मालिश करायची नाही, कारण की स्किन खूप सेन्सि बाळाची स्किन ही खूप सेन्सिटिव्ह असते, बाळाला ॲलर्जी होऊ शकते. त्यामुळे छातीची वगैरे मालिश नाही करायची, फक्त हाताची आणि पायाच्या तळव्याची मालिश करायची. दुसरी होम रेमेडी म्हणजे जायफळची. जायफळ घ्यायचं, जायफळ उगळायचं, ते उगळल्यानंतर बाळाच्या हाताच्या आणि पायाच्या तळव्याला सेम मालिश करायची. परंतु आधी एक दिवस बाळावरती अप्लाय करून बघा की बाळाला काही स्किनचा तर प्रॉब्लेम नाहीये. तर बाळाला स्किनचा प्रॉब्लेम झाला तर बाळ ऑलरेडी आजारी असतं आणि अजून ऑलरेडी आजारी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी स्किनला अप्लाय करून बघा आणि मग ह्या होम रेमेडीज करा.
दुसरी होम रेमेडी म्हणजे जे आपण सगळे करतो, म्हणजे आपल्या आईने आपल्यावरती केलेले आहे, ते म्हणजे बाळाला ओव्याची धुरी द्यायची. आता ओव्याची धुरी कशी घ्यायची? कोळशांनी ओव्याची धुरी द्यायची. जर तुम्ही गावाकडे असेल तर कोळसे लगेच भेटतात, पण जर तुम्ही शहरामध्ये असेल तर कोळसे भेटत नाही. तर पूजा भंडारामध्ये म्हणजे जिथं पूजेचं सामान भेटतं तिथं तर कोळसे भेटतात. ते कोळसे घेऊन यायचे, ते तव्यावरती शेकवायचे. ते शेकवल्यानंतर त्याच्यामध्ये ओवा टाकायचा. ओवा टाकल्यानंतर जो धूर येतो तो बाळाला देण्याचा प्रयत्न करायचा. पण ज्यावेळेस तुम्ही बाळाला धूर देता त्यावेळेस बाळाच्या तोंडावरती पूर्णपणे कापड असला पाहिजे आणि कापड असल्यानंतर मग बाळाला धूर देण्याचा प्रयत्न करा. आणि हा जो धूर आहे तो बाळाला आंघोळ झाल्यानंतर द्यायचा. ज्यावेळेस तुम्ही सकाळी आंघोळ घालता, आंघोळ घातल्यानंतर बाळाला ही ओव्याची धुरी द्या आणि नंतर बाळाला झोपायला द्या. ज्यावेळेस तुम्ही बाळाला आंघोळ घालता त्यामुळे काय होतं, थंड बाळाला हवा पण लागते, परंतु जेव्हा तुम्ही ही गरम धुरी देता तर बाळाचं अंग पूर्ण शेकतं आणि बाळ हे छान झोपतं. बाळाचं मेन म्हणजे आणि बाळाची जे नाक जे गच झालेलं आहे ते ओपन व्हायला खूप मदत होते. जरी पण तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला असेल तरी पण ह्या होम रेमेडीज बाळाला चालू करून द्या. दुसरी होम रेमेडीज म्हणजे बाळाला शेक द्या. तर शेक कसा द्यायचा? ओवा घ्यायचा, तो तव्यावरती शेकवायचा. तव्यावरती शेकल्यानंतर त्याची पोटली बांधायची. पोटली बांधल्यानंतर बाळाच्या कपाळाला इथं डोक्याला त्याचा छानपैकी शेक द्यायचा. त्यांनी काय होईल, बाळ बाळाचं जे डोकं दुखतंय ते डोकं दुखणार नाही, बाळ जास्त चिडचिड करणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही बाळाला शेक देऊ शकता किंवा दुसऱ्या पद्धतीने पण शेक देऊ शकता. काय करायचं, एक सुती कापड घ्यायचं, त्याला इस्त्री करायची, ते थोडंसं गरम करायचं आणि गरम करून बाळाच्या कपाळावरती थोड्या वेळ ठेवायचं. ते त्यांनी पण बाळाला छान शेक भेटतो. जेव्हा तुम्ही बाळाला ओव्याचा शेक देतात, जी ओव्याची पोटली बांधली आहे तर ती पोटली अशीच उशाला ठेवायची आपल्या आणि बाळाला अधूनमधून पंधरा वीस मिनिटातून किंवा अर्ध्या तासातून त्या पोटलीचा बाळाला वास द्यायचा. त्या वास दिल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे लसूण जो भाजून आहे, लसूण जरी भाजून टाकला आणि तो जरी वास बाळाला दिला तरी पण बाळाचं नाक ओपन होतं आणि बाळाला सर्दी कमी व्हायला मदत होते. ह्या सगळ्या होम रेमेडीज तुम्ही बाळाला करू शकता. आता दुसरा घरगुती उपचार तो म्हणजे असा नेझोक्लेअर येतं, या अशा प्रकारचे सलाईन ड्रॉप येतात. हे नेझोक्लेअर खूप यूज होतं. हे नेझोक्लेअर कसलं औषध वगैरे नाहीये, हे मीठ आणि पाणी याचं मिश्रण आहे. हे काय करायचं, दोन दोन थेंब बाळाच्या नाकामध्ये टाकायचे. जर बाळाचं नाक पॅक झालेलं असेल किंवा गच झालेलं असेल तर बाळाचं नाक ओपन व्हायला यांनी मदत होते. हे नेझोक्लेअर कसं यूज करायचं, ज्यावेळेस तुम्ही बाळाला ब्रेस्ट फिडिंग करता, ब्रेस्ट फिडिंग करायच्या आधी दहा मिनिटं बाळाच्या नाकामध्ये हे दोन दोन थेंब टाका. याने काय होईल, जो बाळाचं नाक गच्च झालेलं आहे ते ओपन होईल आणि बाळाला छान दूध पिता येईल, छान ब्रेस्ट फिडिंग करता येईल. ब्रेस्ट फिडिंगच्या आधी दहा मिनिटं हे नेझोक्लेअर यूज करायचं. जर बाळ लहान असेल तर हे नेझोक्लेअर जवळच ठेवायचं, खूप याचा यूज होतो. दुसरी काळजी कशी घ्यायची आहे बाळाची, ती म्हणजे बाळाला ब्रेस्ट फिडिंग जास्तीत जास्त करा. म्हणजे जर तुम्ही बाळाला फॉर्म्युला मिल्क देत असाल तर फॉर्म्युला मिल्क हा कमी प्रमाणात द्या, कारण की त्याच्यामध्ये जो आपण फॉर्म्युला मिल्क तयार करतो तर ते त्याच्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळं फॉर्म्युला मिल्क न देता बाळाला ब्रेस्ट फिडिंग जास्तीत जास्त करा. आईचं दूध हे लहान बाळासाठी वरदान असतं, त्यांनी इम्युनिटी वाढते, बाळाची सर्दी कमी होते. त्यामुळे ब्रेस्ट फिडिंग जर तुम्ही दोन तीन तासांनी करत असाल, जर बाळ तीन महिन्याचं असेल, चार महिन्याचं असेल, तीन चार तासांनी करत असाल तर एक दोन दीड तासांनी बाळाला ब्रेस्ट फिडिंग करा. फॉर्म्युला मिल्क हा कमी द्या, यानी पण बाळाला सर्दी कमी व्हायला भरपूर मदत होते. ही पण काळजी बाळाची घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर बाळाला सर्दी झालेली असेल तर बाळ छोटं असेल, एक दोन महिन्याचं असेल तर बाळाला आंघोळ शक्यतो घालू नका, कारण की सर्दी जास्त वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, गरम पाण्याने बाळाला फक्त पुसून घ्यायचं, तरी पण बाळाला स्टीम चांगल्या प्रकारे भेटते. बाळाच्या छातीला वगैरे छानपैकी गरम पाण्याने पुसून घेतल्यानंतर स्टीम भेटते. छाती गरम झाल्यानंतर बाळाला तर बाळाची सर्दी ही जास्त वाढत नाही. त्यामुळे आंघोळ न करता बाळाला फक्त गरम. दुसरी काळजी म्हणजे बाळाला नेबुलायझेशन करा. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बाळाला नेबुलायझेशन करा. बाळ जर तीन चार महिन्याचं असेल, कफ जास्त झालेला असेल, बाळाला जर ताप येत असेल तर डॉक्टरच सजेस्ट करतात नेबुलायझेशन कसं करायचं. नेबुलायझेशन बाळ जर लहान बाळ जर तुमच्या घरी असेल तर नेबुलायझेशनचं मशीन हे आपल्या घरी असलंच पाहिजे. नेबुलायझेशन हे बाळाला सर्दी कमी करण्यासाठी खूप मदत करतं. नेबुलायझेशनवरती नेबुलायझेशन बाळासाठी सेफ आहे की नाही, नेबुलायझेशन हे बाळासाठी सेफ आहे की नाही याचा सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येणारच आहे. त्यामुळे जर बाळाला सर्दी झालेली असेल, बाळ जर दोन चार महिन्याचं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बाळाला नेबुलायझेशन करा. तर ह्या होत्या सगळ्या होम रेमेडीज. बाळाची काळजी कशी घ्यायची, घरगुती उपचार कसे करायचे, हे घरगुती उपचार करूनच अशी काळजी घेऊनच मी माझ्या बाळाची पूर्णपणे सर्दी कमी केलेली आहे. ज्यावेळेस ती तीन सहा महिन्याची होती तर हे घरगुती उपचार करूनच मी तिची सर्दी कमी केलेली. जास्त इमर्जन्सी मला आली नाही. पहिल्या टप्प्यातच जर तुम्ही हे घरगुती उपचार चालू केले तर बाळाची सर्दी लगेच कमी होते. आणि सर्दी झाल्यानंतर लगेच घाबरून जाऊ नका, कारण की पहिल्या एक वर्षामध्ये बाळाला सात ते आठ वेळेस सर्दी होणं हे नॉर्मल असतं, उलट चांगलं असतं. सर्दी झाल्यानंतर बाळाची इम्युनिटी सिस्टम ही बिल्ड होते, इम्युनिटी सिस्टम वाढते, इम्युनिटी सिस्टम वाढते. त्याच्यामुळे लगेच घाबरून जायचं नाही, फक्त घरगुती उपचार चालू करून द्या. आणि खूप घरगुती उपचार करतायत पण बाळाची सर्दी ही कमी होत नाही तर मग डॉक्टरांना इन्फॉर्म करून त्यांची मेडिसिन चालू करून द्या. कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नेबुलायझेशन हे बाळाला करायला हवं की नाही, नेबुलायझेशन हे सेफ आहे की नाही, नेबुलायझेशन कसं करावं याच्यावरती मी व्हिडिओज बनवणार आहे, तो मी माझ्या चॅनलवरती टाकणारच आहे. त्यामुळे प्लीज आईपण भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कोणी नवीन आई बाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.